जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत महाराष्ट्र केसरी नागठाणेच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग दुसरा आहे आणि तुम्ही पाहू शकता अरबवाडीकरांचा रुद्राशेठसुद्धा आला आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा पळतो आणि एकदम अशी मैदानामध्ये कमाल करून दाखवतो असा अरबवाडीकरांचा रुद्राशेठ आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन शेटलाच माहिती.
बरं, कसं केलं आहे शेठ नियोजन?
आज मुळशीकरांचा शिवाय.
मुळशीकरांचा शिवा आणि अरबवाडीकरांचा रुद्रा शेठ आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय महाराष्ट्र केसरी नागठाण्याच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. हा भाग दुसरा आहे. काय नाव रे तुझं?
प्रथमेश जयवंत काळे.
बरं बरं, काय बसला का गाडी चालवतोय?
होय.
बसलाय ना? कितवीला आहेस?
आठवीला.
आठवीला. तर आज काय मग शाळेला सुट्टी काय?
हो.
कशाची सुट्टी?
मकर संक्रांतची.
बरं बरं, आज कोणती कोणती बैल आणलेत?
आज राजाला आणलाय.
हां.
जरा तिळगुळ.
तिळगुळ, वा वा, पाहिला भेटला बा बैलगाडी मालक. तिळगुळ दिला, तिळगुळ द्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
तुम्ही पण गोड गोड बोला. हा, राजाचं कसं काय नियोजन आहे?
चरेगावचा स्वामी.
चरेगावचा स्वामी. चांगलं नियोजन केलं गेलं का?
पप्पांनी केलं.
पप्पांनी केलंय. तुझं नाव काय म्हणाला?
प्रथमेश जयवंत काळे.
बरं, आणि सातवीला किती टक्के पडले?
सातवीला 79.
बरं, आणि आता आठवीला काय टार्गेट ठेवलंय?
90.
90चं, वा.
नमस्कार.
आज कोणता नंदी घेऊन आला?
आज महाकाल, कोर्टीकरांचा महाकाल.
मित्रांनो, महाकाल आलाय बघा. असंच मैदानात असंच आलं, असंच करतो का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
नाव काय आहे? रुद्रा. गाव कुठलं? रत्नागिरी चिपळूण. हो, मगाशी घेतलंय त्याला व्हिडिओमध्ये. रुद्रांत गोंड्या आहे ना? ह्याचं नाव काय मित्रा? नाव काय ह्याचं?
कापशीकरांचा कॅप्टन.
कॅप्टन. आणि ह्याचं 12-11 गरुडा. गाव कुठलं? आळजापूरचं आहे व्हय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बटर पण आलाय. बटरचं गाव कुठलं दादा?
आबेपुरी.
आबीपुरीचा. कसं काय? वाईचा. बरं, कसं काय नियोजन आहे बटरचं आज?
आहे चांगले.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
आता काय ना बैलाचं?
कुठला? बाहुल्या. बाहुल्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. कोणते कोणते नंदी घेऊन आलाय?
कैलास वाईन शॉपवाल्यांचा बादल बिरा.
कैलास वाईन शॉपवाल्यांचा बादल आणि दुसरा बिरा.
बिरा.
कसं काय नियोजन आहे बादलचं?
नाही, पायऱ्या जायचे बैल.
बरं, वेगवेगळे आहेत का?
वेगवेगळे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणते कोणते नंदी आणलेत? नाव काय आहे?
सजन आहे, शिवा आहे, लक्ष आहे, सर्जा आहे.
सर्जा. आणि तो पलीकडचा आदत?
सर्जा.
सर्जा. एवढे किती बैल आणलेत?
बैल आज चार आणले.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन ह्याला इथला दापशिंगचा पायरा आहे.
बरं.
त्याचा तो पलीकडला पळणार आहे पाटणचा लक्ष.
बरं, आणि त्याच्याबरोबर बरं, तसं नियोजन केलं.
ती संघ असंच आणलंय.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा सुद्धा आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आज आपल्या इकडचाच आहे जाधव म्हणून बैल.
जाधव भेटला मला, ते जाधव आलेला.
त्याच्यासोबत आज.
चांगलं नियोजन केलंय.
हो.
आज कोणा घेऊन आलाय?
आज अंजीरला घेऊन आलो.
अंजीर आलाय बघा मित्रांनो. अंजीरचं गाव विहाळी.
व्याळी.
आज कसं काय नियोजन आहे?
आहे चांगले आहे नियोजन.
विहाळीला पण मैदान आहे की आता?
हो, व्याळीची धोमधरणा बसली व्याळी.
तुमची दोन पसली का? मला वाटलं माळशिरस विहाळी.
नाही नाही.
बरं चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. काय झालं? हा कारगिल पिवळं वादळ. हा कसं काय नियोजन आहे कारगिलचं आज दादा? बरं, कुणाबरोबर दिसेल? पण कुणाबरोबर नाही सांगणार. बरं, पळतानाच का? बरं चला, आज शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे? सोन्या. गाव कुठलं सोन्याचं? लोणी बापकरचा सोन्या आहे. बरं, कसं काय नियोजन आहे सोन्याचं आज?
आज लक्ष बरोबर नियोजन मुळशीतल्या.
मुळशीच्या लक्षाबरोबर. बरं बरं, अजित शेठ बेगडे यांच्या का? बरं, चांगलं नियोजन केलं आहे. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते. आज कोणती कोणती बैल आणल्यात?
दोन्ही सुंदर.
गाव कुठलं आपलं?
पाटण.
पाटणचं आहे. बरं, आणि दोन्हीचं कसं काय नियोजन आहे?
सुंदर बरं.
सुंदर बरं.
गव्हाणवाडीकरां.
कुठला?
गव्हाणवाडी.
गव्हाणवाडीकरांचा. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणते कोणते नंदी आणलेत?
नखऱ्या, पाखऱ्या आणि संग्राम.
नखऱ्या, पाखऱ्या आणि संग्राम. चांगली नाव आहेत मग जुळते. गाव कुठलं आपलं?
मसूर चिखली.
बरं, आणि कसं काय नखऱ्या, पाखऱ्या आणि दुसरं काय म्हणाला?
संग्राम.
संग्राम. कसं काय नियोजन आहे नखऱ्या, पाखऱ्या, संग्रामचं?
नखऱ्यावर हे आहे आपला इथला आतीतमधला चिक्या म्हणून बैल आहे.
आतीत मधला चिके आहे. आणि बरं, पाखऱ्या बरोबर?
हा, पाखऱ्याबरोबर पाखऱ्याच आहे.
पाखऱ्या बरोबर पाखऱ्या पाखऱ्या.
हा इथं ह्याच्यातला आपल्या आपशिंगमधला.
हा, आणि त्या तिसऱ्या बरोबर
तिसऱ्यावर मुंबईचा गुरु आहे.
गुरु आहे. बरं, चांगलं नियोजन केलंय.
हो, धन्यवाद.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. भेटला मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध सुट्टी मेकर सुजित शेठ भोसले. सुजित शेठ नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे? कुणाकुणाची सुट्टी करणार आहे?
आज काय एक नवीन बैल आणला नाशिकवरून, शिट्टी म्हणून.
शिट्टी.
रायफल 81.
बरं, शिट्टी का?
शिट्टी.
हां, रायफल 81 81 आणि सिकंदर.
रायफल 81. सिकंदर.
बरं, तुषार शेठ नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं, तीन गाड्या आणल्यात.
बरं, कुठल्या कुठल्या गाड्या आणल्यात?
शेट्टी आहे, सोने आहे आणि आपलं नवीन बैलाचं नाव दुसरा तेज.
हां,
तेज आहे.
तेज आहे. आणि सोन्या कुठला आपला? 22 11.
22 11.
बरं, चांगलं नियोजन केलं आहे. महाराष्ट्र केसरी मैदान आहे. तुम्हाला दोघांना पण शुभेच्छा.
धन्यवाद.
चला, काय नाव आहे तर?
चल.
हरी. गाव कुठलं हरीचं? जाधववाडी. कुठली? वाठार स्टेशन जाधववाडीचा हरी पण आलाय. कसं नियोजन रे आज?
आजही नाशिकचा बैल.
नाशिकचा. पण नाव काय त्याचं? मल्हार. नाशिकच्या मल्हार बरोबर हरी पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणेवाडीकरांचा चिमण्या पण आलाय बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे? चांगलं आहे का? बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता सुरलीकरांचा बलमा सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो तुम्ही पाहू शकता मॅगी सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो सुंदर सुद्धा दाखल झालाय मैदानामध्ये. मित्रांनो हा दहिवडीकरांचा सुंदर आहे. बंबाळे आणणार काय?
बोंबाळे, बोंबाळ्यांना सुंदर. कसं काय नियोजन आहे आज? नागठाणेच्या तेजाबरोबर पाळणार आहे सुंदर. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. बाब्या गाव कुठलं? कारुंडेकरांचा बाब्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
चांगलं केलं पडावर म्हणून.
बापडावर केले म्हणले एकच नंबर नियोजन असणार. चला शुभेच्छा. मित्रांनो, भारत पण आलाय. भारतचं गाव कुठलं?
भारतचं गाव नागठाणे, ऋषिकेश नलवडे नागठाणे यांचा भारत.
ना, कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर आज?
आज नियोजन ऋषी नलवडे यांनी केलंय, ते रानात गेलेत, येतात थोड्याच वेळात.
काय वजा आणा गेलेत काय? वजा आणा गेलेत का भिजवाय?
वजा नाही गेलेत.
बरं बरं, चला.
चालतंय.
मित्रांनो, महाराज सुद्धा दाखल झालाय आणि वादळ पण दाखल झालंय. तुम्ही पाहू शकता बकासूरची गाडी पण आली, दाखल झाली. हां, आणि इकडं आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो असे प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ हे सुद्धा भेटलेले आहेत. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मला वाटलं माईक दादा तुम्ही
<laughs> उत्सुक आहेत म्हणजे मुलाखत द्यायला तुम्ही. हा, बरं, द्यायला लागते, भावकील तर द्यायलाच लागते. लक्ष असतं असतं लक्ष. इकडं मोन्या, मोन्या पण आहे.
ते बसून नाही नीट ये.
मोन्या तिळगुळ घे, गोड गोड बोल. ए इकडे आहे की भैया,
तिळगुळ घ्या. धन्यवाद तुम्हाला बी.
तुम्हाला पण
जरा तिळगुळ घ्या, गोड गोड.
गोड गोड बोला. मित्रांनो, आपल्याला भेटलेत मोहिल शेठ. आत्ताच आपण त्यांना विचारलं कोणकोणते नंदी घेऊन आलाय, तर काय सांगाल आज कुणाकुणाला घेऊन आलाय तुम्ही?
महाराज आणि वादळ.
मित्रांनो, इकडे पाहू शकता वादळ आणि महाराज. कसं काय नियोजन आहे महाराजचं?
महाराजचं चांगलं नियोजन, राणा आणि महाराज पाळणार आहे.
राणा आणि महाराज.
महाराज.
आणि वादळ बरं कोण आहे?
ते मामांनी नियोजन केलेलं आहे.
भले, हा राणा कुठला?
आपला करमाळ्याचा बकासूर, त्यांनी एक नंबर केलेला.
करमाळ्याचा राणा. हो, अतिशय सुंदर जोडी पळाली होती. आणि आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूयात. सबंध महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिली त्या म्हणजे सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर. तर बकासूरची तब्येत कशी आहे, काय सांगाल त्याविषयी?
व्यवस्थित आहे, एकदम छान आहे.
बरं, आम्ही परवा दिवशी एका चॅनलवरती मुलाखत पाहिली की त्याच्या पोटामधून तार आणि काही दगडी काढण्यात आली, तर यशस्वी त्याच्यावरती ती क्रिया करण्यात आली. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आपल्याला बैल चेक करायचा होता आणि ते पण आपल्या ओळखीचे होते, त्यामुळं एक नॉर्मल छोटीशी ताराचा तुकडा होता आणि एक दगड होता, कारण का बैलाला माती खायची सवय आहे आणि त्या मातीतून त्या पोटामध्ये दगड गेला असेल, बाकी काही विषय नाही.
बर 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 बर, ते कारण तेच होतं का की ते कारण त्याच्यामुळेच त्याचा वेग कमी झाला होता का, असं होतं का काय कारण?
तसं आपण एक्झॅक्ट सांगू नाही शकत, कारण का त्याचे पण कुठेतरी 50% अडचण येत असणार आणि अजून बैलाला काय प्रॉब्लेम आहे नक्की सगळं क्लिअर करून बैल आपण बाहेर काढणार. तोपर्यंत बैल अजून अख्खा पूर्ण रिकवर झाल्याशिवाय बैल काय बाहेर दिसणार नाही.
बरं, मग किती दिवस सांगितले अजून रेस्ट घ्यायला?
रेस्ट नाही, आपण चालू आहे बैलावरती आता सध्या. जवळ आपल्या मनाला वाटत नाही आणि आपल्या मनासारखं बैल फ्रेश दिसत नाही तोपर्यंत काय बैल दिसणार नाही अजून.
दिसणार नाही. तरी अजून अंदाज तरी दादा आता किती दिवस नाही दिसणार?
15-20 दिवस.
15-20 दिवस आपल्याला सगळ्यांना मित्रांनो त्याची वाट पाहावी लागणार आहे, ज्याची सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्र उत्सुकतेने वाट पाहत असतं ते म्हणजे विशेष म्हणजे आणि आज कदम भाऊ आहेत, त्यांच्या दावणीला हे सगळे नंदी आलेले आहेत, नागठाणेकर आहेत आणि बकासूरचे खूप मोठे फॅन आहेत.
अय साई
हा, बरं,
हा, फार मोठा फॅन आहे मी.
घ्या की पाणी.
गेले बकासूरमुळेच ही शर्यत पण बघायला लागलो आणि आज त्या बैलगाडी क्षेत्रातील देवाच्या दावणीचे दोन हिरे आमच्या दारात त्यांचे पाय टेकले, त्यासाठी मी मोहिल शेट यांचा आभार आहे.
आणि लवकरच बकासूर सुद्धा येईल इथे
येईल 100% आपण बकासूरला आणणारच आहे आपल्या दारात एकदा तरी.
आणणार आहे. तर आता दुसरं म्हणजे मामा पण बाहेर गेलेले आहेत, काय सांगाल, कधी येणार आहेत मामा?
मामा गुजरातला गेलेले म्हशी आणायला, येतील 1-2 दिवसात.
हां, मग किती दिवसांनी येतील ते साधारणतः? 2 दिवसात. माझा पण परवा दिवशी फोन झाला, मामा म्हणले गुजरातवरून आल्यानंतर तुम्ही फोन करा, निश्चितच बाईट दिली जाईल व्यवस्थित सविस्तर सगळी मुलाखत. आणि दुसरं म्हणजे अजून इतर काय तपासण्या करण्यात आल्यात का बकासूरच्या?
नाही, आपले बकासूरचे डॉक्टर आहे, कर्नाटकचे माळी डॉक्टर.
हां
बैल तिकडं नेऊन पण चोळून बिळून आणला नाही का, त्यांनी बी चांगले उपचार केले माळी डॉक्टरांनी.
हां हां
बैल चोळला तिकडं नेऊन आम्ही आणि तिकडून बी नीट करून सगळं माहीत काय फॉल्ट असेल तर तो पण काढून आणला.
हां बरं बरं
त्याच्यानंतर ह्यो पण फॉल्ट काढला.
बरं
मग आता तरी बैल रिकवर झाला सर, म्हणजे बऱ्यापैकी 50% बैल कवर झाला, पण अजून कुठला त्रास आहे का त्याला हे बघण्याचं चालू आहे.
बरं. त्याचबरोबर चुकीची काय अफवा की चुकीचं काय माहिती पसरवली जाते त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही की यूट्यूबला बाईट पाडतात बघते की बकासूर या मैदानात पडणार आहे, बकासूर त्या मैदानात पडणार आहे, हे काय खोट्या सगळ्या बातम्या आहे. कारण का बैल काय आता एक 15 दिवस तरी कंटिन्यू बाहेर निघू नाही शकत.
बाहेर निघू शकत नाही. बरं, सगळेजण काळजी घ्या. लवकरच आम्ही पण येऊ बकासूरला भेटायला आणि लवकरच आपला सगळ्यांचा आवडता लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ज्याला देव म्हणून संबोधलं जातं तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर लवकरच आपल्याला दिसेल. आणि दुसरं म्हणजे यूट्यूब क्षेत्रामध्ये पण खूप नाराजी आहे, व्ह्युअरशिप खूप कमी झाली आहे. म्हणजे ही सत्यस्थिती, असं कोण स्पष्ट बोलत नाही, पण मी सांगतो ऑन रेकॉर्ड की खूप मोठ्या प्रमाणावरती व्ह्युअरशिप कमी झालेली आहे. सगळेजण बकासूरची वाट बघतायत, काय सांगाल त्याविषयी?
नाही, सगळे फॅन लोक बकासूरची वाट बघतात आहे.
हां
आणि वाईट काळात खूप लोकांनी साथ सोडली, सगळ्यांना उत्तर भेटलं जाईल, कारण का वाईट काळ काय असतं ते आत्ता चांगलं कळलं आपल्याला.
हां, निश्चितच ते सगळे दिवस बदलतील. आई तुळजाभवानी आणि श्रीनाथ म्हस्कोबाचा आपल्याला आशीर्वाद भेटेल. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता नागठाणेकरांचा चिक्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज गुरसाळेकरांच्या गजाबरोबर नियोजन केलंय.
मित्रांनो, गोरसाळेकरांच्या गजाबरोबर ती चिक्या पाळणार नागठाणेकरांचा अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलंय.
आज चांगलं नियोजन केलंय.
चला दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
आभार आहे.